रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदार संघात विनायक राऊत यांचा पराभव झाला या पराभवानंतर विनायक राऊत यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे तर राणे उधळण करत हा विजय मिळवलाय झाले तरी मी कोकणात रिफायनरी होऊ देणार नाही असंही ते म्हणाले म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील माझा पराभव म्हणजे प्रचंड आणि प्रचंड धनशक्ती समोर जनशक्तीचा झालेला हा पराभव आहे त्यामुळे वाईट जरी वाटलं तर सुद्धा ही दुष्प्रवृत्ती ह्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रथमच आली पैशाने पैसे घ्या आणि मला मतदान करा असं वागण्याची नामुष्की नारायण राणे यांच्यावर आली आणि त्यामुळे मला पराभवाचं दुःख जरी असलं तर आम्ही खचून गेलेलो नाही आहे सुद्धा रत्नागिरी सिंधुर्ग सहित पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना पक्षाच्या वतीने कार्यरत आहेच आणि भविष्यामध्ये सुद्धा ही सेवा कोकणवासियांची कायम राहणार आहे करोडो रुपयाची उधळण करून सुद्धा करोडो करोड रुपयाची उधळण करून सुद्धा या ठिकाणी सुसंस्कृत आणि विचारी कोकणवासियांना पराभूत करता त्यांना आलेलं नाही मला जे मतदान मिळालेलं आहे फक्त माझ्याकडे पन्नास अठ्ठेचाळीस हजार मतं कमी मिळालेले आहेत अख्ख्या मतदारसंघामध्ये परंतु पैशाचा वाटप केलेल्याचा जो आकडा जो समोर येतोय तो पाहिल्यानंतर किमान शंभर कोटी रुपयेच्या आसपास काही मत उमेदवारांनी खर्च केलेले आहेत या मतदारसंघामध्ये अशा पद्धतीची बातमी आहे परंतु माझा विश्वास कोकणवासियांवर आहे माझा विश्वास विचारांवर आहे संस्कारांवर आहे आणि त्यामुळे कोकणवासी पुनशे एकदा अशा या विचारी विचारावर आपल्या ठाम राहतील असं मला वाटतं हां दुर्दैव आहे आमच्या कोकणवासियांचं आणि आमच्या कोकणा कोकणच्या लोकप्रतिनिधींचं सिंधुदुर्ग ते पालघर हा संपूर्ण कोकण बेल्ट यावेळेला पराभूत झालेला दिसतोय परंतु आम्ही पराभवाने खचलवलं नाही आहे ठीक आहे पैशाचा आणि सत्तेचा धनशक्तीचा वारेमाप वापर करून ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाने निवडणूक लढवली त्यासमोर आमची जनशक्ती कदाचित थोडे मागे गेली असेल परंतु पूर्णपणे ती पराभूत होऊन घरी बसणार नाही खरं म्हणजे ताबडतोब देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देण्याची आवश्यकता होती पण गिरगाई तुम्ही टांग उपर अशा पद्धतीने भाजपची उल्लेखोई आजही चालू आहे त्यांना मला निक्षण सांगायचं आहे तुम्ही लोकांचे मुडदे पाडून रिफायनरी करायची जर तुमची राक्षसी प्रवृत्ती असेल तर जरूर या पण जोपर्यंत विनायक राऊत आहे जोपर्यंत बारसो आणि आजूबाजूची ग्रामस्थ आहेत तोपर्यंत रिफायनरी करणारी अवलाद जन्माला आलेली नाही आहे ठीक आहे पैशाची मस्ती असेल तर मस्ती फार दिवस राहील असं मला वाटत नाही